ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
आपलं मतदान. तिन्ही भाजपचे अधिकृत उमेदवार आहेत. कमळ हे आपले चिन्ह आहे. लवकर या त्या दिवशी.
दादांचे मित्र, स्कूल फ्रेंड. भरपूर मतांनी तिघांना पण भरपूर मतांनी आपल्याला निवडून आणायचे.
मी माझी पहिल्यापासून आम्ही आमचे
तिघां, एक पुरुष उमेदवार, एक स्त्री उमेदवार सुशांत महाजन हा आणि नगराध्यक्ष अमोल मोहिते.
हो माहिती, हो ते पण माहिती.
तिघांना आपण आपल्याला विजयी करायचा आहे. धन्यवाद. सांगा तिघांनी पण कमळाला. चला, येऊ का?
चला.
हो ये. हो या की या.
सरांच्या मिसेस.
काकू, आपलं आता बीजेपीच्या लागलं का?
नाही नाही.
भाजपचे तिन्ही अधिकृत उमेदवार आहेत. कमळ हे आपले चिन्ह आहे.
हो.
भाजप मशीनचा आपलं सॅम्पल आणलेलं आहे. अं, हा? या लवकर दोन तारखेला मतदानाला.
हो हो नक्की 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 सकाळीच येणार आम्ही, दिवसभर सुट्टी आहे.
हो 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 हो. दादा नमस्ते.
तो इथं नसतो पण येईल त्या दिवशी.
हा, मतदान आहे ना?
हा, आहे की दोन तारखेला आहे.
मतदानाला हा मतदान करून लवकर गेला तरी चालेल. लवकर करून म्हणजे दिवसभर तुमची ड्युटी पण जॉईन करता येते.
हो. हा.
चला मॅडम.
हो सर.
हा, सागर भोसले सरांचे मिसेस.
असं आहे. हम्म.
दोन तारखेला आपलं मतदान आहे.
हो, सकाळी ठेवून
हा, मला देऊन या लवकर मतदान करायला. भाजपचे तीन अधिकृत उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी अमोलदादा मोहिते आहेत. नगरसेवक पदासाठी आपल्या प्रभागातून दोन जण आहे. मी सौ हेमलता सागर भोसले आणि सुशांत महाजन.
हा.
आता हे डमी मशीन आहे, तुम्हाला तिथं मतदान कसं करायचं दाखवते.
हम्म.
दोन नंबर कमळ चिन्ह बघायचंय आपल्याला.
हम्म.
दोन नंबरला महाजन सुशांत शांताराम आहे. त्याच्या पुढचं बटन दाबायचं, बीप आवाज येतो आणि नंतर सोडायचं.
हा.
तीन नंबरला हेमलता सागर भोसले म्हणजे स्वतः मी, सागर भोसले सरांचे मिसेस.
हा.
कमळ चिन्ह बघायचं आणि त्याच्या पुढचं बटन दाबायचं, बीप आवाज आले की सोडून द्यायचं. असं तुम्हाला मतदान करायचं आणि तसंच नगराध्यक्ष पदासाठी पण करायचंय.
तीन आहेत ना मत का दोनच आहेत?
तुम्हाला तीन जागी मतदान करायचं आहे.
हा, तीच म्हणते, तीन आहेत ना.
नगराध्यक्ष पदासाठी एक करायचं आहे, नगरसेवक पदासाठी दोन करायचे. असे तीन जागी तुम्हाला कमळचं चिन्ह दाबायचं.
हा.
नक्की या लवकर.
हो हो हो.
घरातल्यांना किंवा शेजारच्यांना सांगा.
सगळे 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 हो.
हा.
हा.
हा काय भाज्या एवढ्या उन्हात
हम्म. नाही कुणाचं तरी भात आहे, नाही प्रॉब्लेम आहे मग आपण जोडीने जायचं.
चला येऊ का?
या या लवकर त्या दिवशी.
हो हो हो, येते येते.
तुम्ही तर घरचेच आहे.
घरचेच आहे.
हा, आपलं कमळ हे चिन्ह आहे, फक्त निवडून नाही, भरपूर मतांनी निवडून आणायचे.
हो. खात्री. हो.
हा, काकांना पण
दोन तारखेला या लवकर.
हो
सांगा.
तिन्ही भाजपचे अधिकृत उमेदवार आहे, सगळ्यांना माहित आहे.
हो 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 माहिती.
अमोलदादा मोहिते आहेत, मी सौ हेमलता सागर भोसले, सागर सरांच्या मिसेस आणि सुशांत दादा महाजन. आपलं चिन्ह कुठलं आहे?
कमळ.
कमळ.
तिन्ही ठिकाणी कमळ चिन्ह दाबून तिघे आपल्या हक्काचे माणसं आहेत तिघे पण, आपण हक्काने त्यांच्याकडे कामं करून घेऊ शकतो.
हो हो.
हा, आता एवढी साडेचार वर्ष झाले भरपूर कामं केलेत, आता तुमची साथ मिळेल तर अजून भरपूर काम आपल्याला करायचे, त्यामुळे शंभर टक्के कमळाला मतदान करा.
मग काय तर. हो. हो.
आणि या लवकर त्या दिवशी घरातले सगळे.
नक्की. हो,
हा
हो, काकांना सांगा
सगळेच आहे.
चला.
महत्वाचं,
दोनच आहेत आमचे मत.
हो
कारण काका
हो हो.
नमस्कार.
नको नको नको, असू दे.
सगळ्यांमध्ये हे करतात.
हा, चालेल.
चला चला येऊ का
या.
हो हो.
तुमच्या घरात?
आमच्यात आठ जण मध्यम आठ आहेत.
ह्यांचे होय हो, मी नाही का म्हटलं तुम्हाला त्या काकींना भेटायचं त्या ह्या येते मी भेटाय घरी, जगतावाडीत तिथंच आहे ना, मग तुम्ही घरी किती वाजता भेटणार?
या त्या दिवशी लवकर. हो हो हो.
आता
तीन मतदान करायचे, एक पुरुष उमेदवार, एक महिला उमेदवार आणि एक नगराध्यक्ष. आता पुरुष जे आहे ते दोन नंबरला सुशांत महाजन, त्यांच्या इथं असं
बीप दाबा.
हे असं वाजतोपर्यंत दाबायचं. दुसऱ्या नंबरचं आहे तीस म्हणजे दुसऱ्या हेमलता सागर भोसले, म्हणजे ते कमळ, फक्त कमळ लक्षात ठेवायचं तिन्ही ठिकाणी. आणि तीन नंबर आहे कमळ, आणि ह्याचं टिंग वाजतोपर्यंत हे करायचं, तीन हे करायचं.
हे बघा इथं दोन नंबर आहे, इथं तीन नंबर. तुम्ही चित्र फक्त लक्षात ठेवा, कमळ कमळ.
मी तुम्हाला घरी भेटायला येतेच संध्याकाळी. चला येऊ का?
चल
बाकी काय म्हणताय?
काय नाही.
हा चला, मी काका आहे घरी कुलूप येते. चला.
मी शैला योगेश भोसले, मी शाहूनगर येथे राहते. सागर भोसले आपले दादा यांनी मतदानाच्या अगोदर चार वर्ष भरपूर काम केलेले आहेत. तसेच वीज, नळाचे, पिण्याच्या पाण्याचे, गटारे ह्याची कामं भरपूर केलेली आहेत शाहूनगरमध्ये. तसेच आपल्या त्याच्या सागर दादा यांच्या मिसेस हेमलता सागर भोसले यांना आपण आपलं त्यांचं चिन्ह आहे कमळ, यांना आपण भरघोस मतांनी विजयी करा. तसेच मीही त्यांना कमळ या चिन्हावर बटन दाबून म मत देऊन त्यांना भरपूर भरपूर भरघोस मतांनी विजयी करा.
भरघोस मतान.
आम्हीही त्यांनाच मतदान करणार आहोत, तुम्हीही त्यांना मत मत द्या. तसेच त्यांनी विजयी व्हायच्या अगोदर चार वर्षा अगोदर त्यांनी भरपूर कामे केलेली आहेत. तसेच ह्याच्यानंतरही ती भरपूर कामे करू शकतात. तसेच त्यांना महिलांनाही प्रोत्साहन दिलेलं आहे. भरपूर त्यांनी स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, लिंबू चमचा स्पर्धा असे भरपूर स्पर्धा ठेव केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून आपण त्यांना मतं देऊया.
कुरकुरीत हो.
कोणाला घ्यायची?
नमस्कार, मी जयश्री राजेंद्र भोसले. मी शाहूनगरमध्ये राहणारी एक अ, रहिवासी आहे आणि ह्या भागामध्ये सागर भोसले, हेमलताताई भोसले यांनी प्रचंड कामं अशी दाखवलेली आहेत की लोकांना असं म्हणजे त्यांच्याविषयी एवढं प्रेम वाटतं की त्यांनी प्रत्येक कार्यक्रमामध्ये असं त्यांनी सहभागी लेडीजना एवढं सहभागी करून घेतले की आज अ, आम्ही उमेदवारांच्या जरी घरी गेलो किंवा कोणाच्याही पुढ्यात असं काही बोललो तरीसुद्धा त्यांनी हेमलताताईंचंच नाव घेतात की खरंच त्या एवढ्या छान आहेत की आम्हाला घराबाहेर काढून त्यांनी प्रत्येक कार्यक्रमात आम्हाला भाग घ्यायला लावला. यासाठी त्यांच्या आत्तापर्यंत केलेल्या कार्यामध्ये आपण सगळ्यांनी त्यांना सहभाग करायचा आहे आणि त्यांना चांगल्या बहुमतांनी निवडून द्यायचं आहे. आम्ही पण त्यांनाच मतदान करणार आहोत आणि तुम्हीही त्यांना अ, मतदान करा.